जय भारत, जय भीम. parbhani येथे स्मृतिशेष लोकनेते विजय वाकोडे साहेब आणि ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या शहीद दिनाच्या निमित्ताने अभिवादन सभेचं आयोजन केलेलं आहे. बहुजनांचे कैवारी, सबंध महाराष्ट्रात मराठवाड्यावर ज्यांचं गोरगरिबांच्यासाठी, शोषित पीडितांच्यासाठी फार मोठं काम राहिलेलं आहे असे वाकोडे साहेब आणि ज्यांना पोलीस प्रशासनाच्या दमनशाहीमध्ये शहीद व्हावं लागलं असे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आठवणींचा, यांच्या कार्याचा उजाळा करण्यासाठी दिनांक नऊ जानेवारी रोजी सारनाथ कॉलनीतील सारनाथ बुद्ध विहार येथे अ, अभिवादन सभेचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर एक दिवसीय चर्चासत्र म्हणून अ, बहुजन चळवळीचे फार मोठे अभ्यासक आर एस यादव सरांनाही आपण बोलवलेलं आहे. नांदेडवरून केतन देशमुख वक्ते म्हणून उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर उद्घाटक इर्शाद पाशा पिंपरीकर हे शेतकऱ्यांचे नेते उपस्थित असतील. त्याचबरोबर आदिवासी, शीख आणि विविध जात समूहाच्या लोकांना, प्रतिनिधींना बोलवून आपण ही आदिवास अ, अभिवादन सभा आणि एक दिवसीय चर्चासत्र घेतो आहोत. मी सगळ्यांना विनंती करेल की नऊ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता धार रोडच्या सारनाथ कॉलनीतल्या सारनाथ बुद्ध विहारामध्ये आपण सगळ्यांनी यावं. आपल्या ह्या parbhaniतल्या कर्तृत्ववान महा महापुरुषांना म्हणा, त्यांच्या कार्याला म्हणा, आपल्याला अभिवादन करायचं आहे आणि एक दिवसाचं चर्चासत्र घ्यायचं आहे. धन्यवाद.